तयारी सुरू आहे. परंतु त्याचबरोबर हा नारायणगडाचा परिसर आज आपण या ठिकाणाहून पाहणार आहोत. तर समोर नारायणगडाचं शिखर आणि भगवा ध्वज आपल्याला दिसतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नारायणगडावरती येणाऱ्या पर्यटकांसाठी खूप मोठं जंगल, खूप मोठं वृक्षराजी या ठिकाणी आहे. आणि समोर जर पाहत असाल तर हे पहा, हे एक उद्यान आहे जिथं वनौषधी लागवड करण्यात आलेली आहेत. हिरडा, बेहडा, मेहंदी अशी वेगवेगळी झाडं या ठिकाणी लागवड केलेली आहेत. त्याचं हे उद्यान आपल्यासमोर दिसतंय. आणि त्या बाजूला जर पाहिलं तर मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी आणि झोके असे वेगवेगळे त्या ठिकाणी खेळाचं साहित्य आहे. आणि त्याच बाजूला जर इथून पाहिलं तर या ठिकाणी समोर आपल्याला राजुरीच्या गावच्या शेजारचा हा तलाव दिसतोय. आणि इकडे जर थोडंसं नजर फिरवली तर या ठिकाणी खूप मोठी वनराई, वन उद्यान या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि हे वन उद्यान वनीकरणाच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये ही 15 ते 20 फुटापर्यंतची अशी झाडं वाढलेली आहेत. आता आपण सगळ्यात उंच ठिकाणावरून वरतून ही झाडं पाहत आहोत, त्याच्यामुळं आपल्याला त्यांची बुडं दिसत नाहीत, परंतु वरून जी हिरवळ दिसते झाडांची तर ती खरंच मनाला मोहणारी असं विहंगम दृश्य. आणि समोरच्या जंगलाच्या पलीकडं जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी पहा, गडावरती जे गोसंवर्धन केलं जातं, गायी सांभाळल्या जातात, गायींचं संवर्धन केलं जातं, त्या गायी मोठ्या प्रमाणावर समोर चरताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे या गायींना मुबलक प्रमाणात या गडावरती चारा उपलब्ध आहे. त्यामुळे या गायींची तब्येत जर पाहिली, त्यांचं आरोग्य जर पाहिलं तर एकदम सुदृढ अशा गायी या गडावरती आहेत. आणि विशेष म्हणजे त्या दुधाळ आहेत. दुधाचं सकस दूध या ठिकाणी उपलब्ध होतं. या बाजूला हा शेत तलाव तयार करण्यात आलेला आहे पाण्यासाठी. तो अजून पुरेसा भरलेला नाही. आणि त्या बाजूला जर पाहिलं तर तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर वनराई आहे. असे 2-3 शेततलाव या गडावरती आहे. पाण्याची मुबलकता आहे, पाणी भरपूर प्रमाणात गडावरती आहे, त्यामुळं या ठिकाणी सुबत्ता देखील पाहायला मिळते. आणि तसं पाहिलं तर ही सगळी झाडं नैसर्गिक मोठ्या प्रमाणावरती आहेत.
झाडांचं संवर्धन या गडावरती केलेलं आहे. कारण या ठिकाणी वृक्षतोडीसाठी कोणी येत नाही, कारण ही सगळी देवाची झाडं आहेत. ही भावना, ही पवित्र भूमी आहे, ही संवेदना इथल्या लोकांमध्ये आहे आणि त्यामुळं या झाडांचं जतन झालेलं आहे. तर अशा या निसर्गरम्य परिसरामध्ये येत्या 12 तारखेला भव्य असा महाराष्ट्रातला दसरा मेळावा या ठिकाणी होतोय आणि या मेळाव्याकडे महाराष्ट्रातील सगळ्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे आणि दसरा मेळाव्याचे वेध आता आपल्या प्रत्येकाला लागलेले आहेत. आणि विशेष करून हा दसरा मेळावा कुठल्या एका ठराविक जातीचा मेळावा नाही, तर हा दसरा मेळावा सर्व जाती धर्माच्या लोकांचा मेळावा असणार आहे. आणि असा सामाजिक ऐक्याचा, मानवतेचा पहिला प्रयोग आपल्या बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणाहून होतोय. यामध्ये आपल्या सर्वांना विशेष आनंद तर आहेच आणि खरी दिवाळी या निमित्ताने साजरी होणार आहे. आणि या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मराठा आंदोलक, मराठा सेवक आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणाहून सर्वांना संबोधित करणार आहेत. तर विनंती आहे की आपण सर्वांनी असा हा गड पाहण्यासाठी आणि मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी निश्चित उपस्थित राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.